बऱ्याचदा सुरुवातीला पीसीओएसकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा होतं असं की कधी कधी पाळी मिस होते किंवा काय असं म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, डॉक्टरांकडे जात नाही. परंतु जर हे दुर्लक्ष खूप जास्त झालं तर त्याचे काय काय परिणाम होतात ते आपण आता बघू. यातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की वेट गेन, म्हणजे वजन खूप प्रमाणात वाढलं जातं. कितीही प्रयत्न केले तरी वजन कंट्रोलमध्ये येत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाचा परिणाम आहे की चेहऱ्यावरती वगैरे केस येणं, लिप्सवरती केस येणं, हनुवटीवरती केस येणं. बऱ्याचदा यावेळी वॅक्सिंग वगैरे करून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं, लपवलं जातं. परंतु हे का होतं याचं कारण शोधलं जात नाही. बऱ्याचशा महिलांमध्ये पीसीओएस असतं परंतु त्यांना माहीतच नसतं. जर हे वेळीच केले गेले नाही तर ते केस जे येतात त्याचं प्रमाण खूप वाढत जातं. अगदी आठवड्या आठवड्याला ते केस वाढतात आणि ते खूप थिक आणि जाड जाड असतात. त्यामुळे जर हे याच्यावर वेळीच ट्रीटमेंट केली तर हे प्रमाणही कंट्रोलमध्ये ठेवता येतं, अनवॉन्टेड हेअर ग्रोथही रोखता येते. यासोबतच पीसीओएसचं सगळ्यात महत्त्वाचा जो दुष्परिणाम होतो बॉडीवरती तो म्हणजे इन्फर्टिलिटी, म्हणजे अंड बनवण्याची जी प्रक्रिया असते ओव्हरीमधून ती हॅम्पर होते. त्यामुळे मग प्रेग्नन्सी राहायला, कन्सीव्ह व्हायला खूप अडचणी तयार होतात. त्यामुळेच पीसीओडीकडे वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं आहे.